निस्वार्थ समाजसेवकांचा भुसावळ प्राईड पुरस्काराने केला सन्मान. रोटरी रेलसिटीचा उपक्रम. भुसावळ येथे सात एप्रिल रोजी रोटरी क्लब ऑफ भुसावळ रेलसिटीने शहरातील चार आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाजसेवा करणाऱ्या व्यक्तींना भुसावळ प्राईड हा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. मागील सात वर्षांपासून हा पुरस्कार अशा व्यक्तींना दिला जातो ज्यांचा चरितार्थासाठी उद्योगधंदा किंवा नोकरी वेगळी आहे, पण त्यांनी स्वतःची आवड म्हणून किंवा समाजातील कमी दूर करण्यासाठी स्वबळावर समाजसेवा सुरू केली आणि त्यांची कोणतीही प्रसिद्धी पण करत नाही. रोटरी डिस्ट्रिक्टचे प्रांतपाल सौ आशा ठेणगपल यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे. सन्मानित व्यक्तींचा आदर्श घेऊन रोजचा दिवस आपल्याला आणखी एक बोनस आयुष्य मिळाले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप जोशी आणि सुमंत अग्रवाल यांनी केले. भुसावळ प्राईड अवॉर्डचे संचालन अतिशय ओघवत्या आणि भावनिक शैलीमध्ये प्रोजेक्ट चेअरमन सोनू मांडे यांनी केले. प्रमुख पाहुणे यांचा परिचय सुमित चोरडिया यांनी तर आभार प्रदर्शन मयूर कृपलानी यांनी केले. व्यासपीठावर अध्यक्ष मनोज सोनार आणि सचिव तेजस नवगाले हे होते. यावेळी पुरस्कारार्थी सहपरिवार तर एकूण पस्तीस रोटरी सदस्य परिवारासह उपस्थित होते. पहिले पुरस्कारार्थी Vijaysingh Rajput, retired section engineer, central railway Bhusawal हे मागील पंचवीस वर्षांपासून बेवारस व निराधार कुत्रे यांना अन्न खाऊ घालणे तसेच औषध उपचार व मलमपट्टी करणे असे काम करीत आहेत. हा सर्व खर्च ते स्वतःच्या पेन्शनमधून करतात. दुसरे पुरस्कार्थी विजय द्विवेदी हे मूळचे उत्तर प्रदेश प्रतापगड येथील आहेत. ते सध्या रेल्वेमध्ये लोको पायलट म्हणून काम करतात. लहानपणापासून वृक्षारोपणाचा आणि संवर्धनाचा छंद आहे. त्यांनी भुसावळमध्ये container yard, Sundar Nagar, Varangaon road या भागात एकूण सहाशे सदुसष्ट झाडे लावून तीन वर्ष जगवले आहेत. तिसरे पुरस्कार्थी महेंद्र गेंदीलाल माळी उर्फ भोला हा व्यक्ती अतिशय गरीब परिस्थितीमध्ये हॉटेलवर काम करून शिकला, रेल्वेत खलाशी म्हणून नोकरीला लागला. आज तो रेल्वे दवाखान्यामध्ये स्वयंपाकी म्हणून काम करतो. मागील अकरा वर्षांपासून दररोज ड्युटी संपल्यानंतर तो आणि त्याची पत्नी मिळून चाळीस जेवणाचे डबे रोज तयार करतात आणि रेल्वे स्टेशन परिसरामधील गरजू, वेडसर आणि लहान मुलांना ते जेवण खाऊ घालतात. चतुर्थ पुरस्कार्थी योगेश वासुदेव पाटील हे यशस्वी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून परिचित आहेत, परंतु मागील तीन वर्षांपासून ते भुसावळ शहर व तालुक्यामध्ये होणाऱ्या अनोळखी व्यक्तींच्या मृत्यूनंतर त्यांचा योग्य पद्धतीने अंत्यसंस्कार करण्याचे काम स्वखर्चाने करतात. आजपर्यंत सुमारे एकशे पंचवीस व्यक्तींचा अंत्यसंस्कार त्यांनी केलेला आहे. याशिवाय बेवारस गाई आणि वासरू यांच्यासाठी स्वतःचा जामनेर रोडवरील प्लॉट गो शेड बांधून फुकट दिलेला आहे. त्याचबरोबर गायींच्या उपचारासाठी सुद्धा ते खर्च उचलतात.
बेवारस व्यक्तींची सेवा शुश्रूषा तसेच दोन ॲम्ब्युलन्स भोरगाव लेवा पंचायतला देण्याचे काम सुद्धा त्यांनी केलेले आहे. अशा या चार पुरस्कार्थी महोदयांना Divya Maharashtra News कडून अभिनंदन. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.